मराठा आरक्षणाचा गेले कित्येक वर्षापासून लढा चालू आहे आणि आज तो लढा पुढे नेण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील हे करताय. कालपासून म्हणजे 29 ऑगस्ट पासून मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहे आणि आपल्या मराठा समाजाच्या आमदारांपैकी तिथं फक्त इनमिन 5-6 आमदार येऊन गेले. बरं, ते गेलेत गेले, बाकीचे कुठे झोपलेले? त्यांनी साधी मराठा आरक्षणाची पोस्ट सुद्धा सोडली नाही. ज्या मराठा आमदारांनी मराठ्यांच्या जीवावर लेक्सस गाड्या घेतल्या, फॉर्च्युनर घेतल्या, त्यांनी लँड क्रुझर घेतल्या, त्या आमदारांनी खासदारांनी साधी एक पोस्ट सुद्धा केलेली नाही. समाधान आवताडे आमदार यांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिलं की बाबा याच्यावर विशेष अधिवेशन घेण्यात यावं. असंच सगळ्या आमदारांनी पत्र लिहून, राज्यपालांना पत्र लिहून याचं विशेष अधिवेशन बोलून हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. आणि कित्येक दिवस मनोजदादांना तुम्ही उपोषण करायला लावणार आहे? अरे, सगळ्या नवतरुणांना माझी विनंती आहे की तुमच्या भागातला जो कोणी आमदार असन, खासदार असन, काहीच ना करू, त्याला सांगा की तुम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तुम्ही तोपर्यंत मनोजदादाच्या शेजारी जाऊन बसा. आणि जेव्हा तुम्ही हे सगळे पत्र लिहिले राज्यपालाला आणि विशेष अधिवेशन बोलवलं जाईल, त्या विशेष अधिवेशनात जा आणि तसं आरक्षण आम्हाला ओबीसीतूनच कसं मिळेल, कारण मराठा हा कुणबीच आहे आणि कुणबी प्रमाणपत्र आम्हाला कसे मिळतील हा प्रश्न मार्गी लावा. असं सगळ्या नवतरुणांनी या आमदारांना जाऊन भेटा आणि त्यांना कायदेशीर मार्गाने समजून सांगा, त्यांना विनंती करा की तुम्ही तिथे जाऊन बसा आणि तुम्ही तिथे जाऊन बसले नाही तर पुढच्या निवडणुकीला तुमची खैर नाही. कारण तुम्ही ज्या लेक्सस गाड्यामधून फिरू लागले, तुम्ही ज्या लँड क्रुझर मधून फिरू लागले, तुम्ही ज्या फॉर्च्युनर मधून फिरू लागले, ती फॉर्च्युनर पण कोणाच्या भरोश्यावर झाली तर या मराठ्यांच्या भरोश्यावर झालेली आहे. आणि फक्त मराठा आमदारांना तुम्ही तिथं बसा, 112 आमदार आहे आपले मराठा, तर तुम्ही त्या मराठा आमदारांना विनंती करा आणि त्यांना सांगा की तुम्ही तिथं गेले पाहिजे, तुम्ही विधानसभेत हा मुद्दे मांडले पाहिजे, तुम्ही राज्यपालाला तुम्ही विशेष अधिवेशनासाठी पत्र दिलं पाहिजे. आणि हे सगळं होऊन कुणबी आणि मराठा एकच आहे हा समावेश होऊन कुणबी प्रमाणपत्र वाटपाची सुरुवात झाली पाहिजे. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख, मंडळ अध्यक्ष, तुम्ही काय करा, तुम्ही जो निवडून दिलेला आमदार आहे, तुम्ही जो निवडून दिलेला आमदार आहे, मराठा आमदार असेल तर त्याच्याकडे जा आणि बसा आणि त्याला सांगा की हा प्रश्न साहेब सोडवावा लागतो. सामान्य लोक त्रस्त झालेले आहे, सामान्य लोकांचा हा मराठा गोरगरीब मराठ्यांचा हा प्रश्न आहे आणि तिथं तुम्ही जाऊन बसावं लागतं. असं तुम्ही जोपर्यंत खालच्या बॅकग्राऊंडचे पदाधिकारी तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हा प्रश्न मार्ग लागताना, कारण ह्या आमदार खासदारांना तुम्ही झोपलेले त्याच्यामुळे तुम्ही त्यांना जागे करू शकत नाही.